30 पैकी 30 अशा घरगुती टिप्स आपण आज बघणार आहोत. सर्वात आधी तुम्हाला नमस्कार मंडळी, स्वागत आहे मराठी सुपरहिट टिप्समध्ये. आज आपण पाहणार आहोत 30 झकास अशा घरगुती टिप्स ज्या तुमच्या दैनंदिन आयुष्यात नक्कीच उपयोगी पडतील. किचन, हेल्थ, ब्युटी आणि घरगुती कामं ह्या सर्व गोष्टींसाठी आज खास टिप्स घेऊन आले आहे. मग हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण शेवटच्या टिप्स खूप खास आहेत. सुरुवात करूया आपण किचन टिप्सपासून. किचन टिप्समध्ये 12 टिप्स तुम्हाला आज मी देते. टिप्स नंबर 1, कांदा चिरताना डोळे पाणावू नयेत किंवा डोळ्यात पाणी येऊ नये म्हणून सुरीला थोडं पाणी लावा आणि मग कांदे चिरा. टीप नंबर 2, चपाती मऊ राहावी म्हणून कणिक भिजताना थोडंसं दूध घाला आणि मग कणिक मळून घ्या. टीप नंबर 3, बेसनाचं पीठ गुठळ्या न होण्यासाठी आधी कोमट दुधात मिक्स करा, म्हणजे बेसन पिठाच्या गुठळ्या होणार नाही. टीप नंबर 4, डाळ शिजवताना फेस काढला तर वरण एकदम चविष्ट लागेल. टीप नंबर 5, तांदूळ साठवताना त्यात काही मिरीदाणे टाकले तर तांदळाला अजिबात कीड लागत नाही. टीप नंबर 6, तेलात तळलेले पदार्थ जास्त तेलकट होऊ नयेत म्हणून त्यावर टिश्यू पेपर ठेवावा. टीप नंबर 7, कढईला चिकटलेलं जेवण काढण्यासाठी गरम पाण्यात मीठ टाका आणि भिजत ठेवा. चुटकी सरसा तुमची कढई साफ होणार आहे. टीप नंबर 8, दूध पटकन उकळू नये म्हणून त्यावर किंवा दूध उतू जाऊ नये म्हणून त्यावरती लाकडी चमचा ठेवून द्या. टीप नंबर 9, हिंग नेहमी हवाबंद डब्यात ठेवा, नाहीतर सुगंध पटकन उडतो. टीप नंबर 10, भाजी जास्त खारट झाली किंवा थोडं चुकीने मीठ जास्त पडलं तर त्या भाजीमध्ये एक बटाटा शिजवून घ्या आणि तो टाका, म्हणजेच खारटपणा भाजीचा कमी होईल. टीप नंबर 11, उकडलेली अंडी सहज सोलण्यासाठी गरम पाण्यात थोडं मीठ टाका. टीप नंबर 12, लोणचं टिकवण्यासाठी मीठ आणि तेलाचं प्रमाण योग्य ठेवा, म्हणजे लोणचं जास्त दिवस टिकेल. आता आपण बघणार आहोत हेल्थ आणि ब्युटी टिप्स. कंटिन्यू पुढे आपण करूया व्हिडिओ. टीप नंबर 13, झोपताना पाय धुवून तूप लावल्यास गाढ झोप लागते. टीप नंबर 14, चेहऱ्यावरचा तेलकटपणा कमी करण्यासाठी बेसन आणि गुलाब पाणी मिक्स करून लावा. टीप नंबर 15, केस गळणे थांबण्यासाठी आठवड्यातून 2दा कोरफडीचा रस टाळूवर म्हणजेच केसांना लावा.
टीप नंबर 16, घसा खवखवत असेल तर कोमट पाण्यात मीठ घालून गुळण्या करा. टीप नंबर 17, थकवा आला असेल तर पाण्यात लिंबू रस आणि थोडंसं मीठ टाकून प्या, तुम्हाला परत ऊर्जा येईल. टीप नंबर 18, डोळ्याखालील काळी वर्तुळे कमी करण्यासाठी बटाट्याचा रस लावा. टीप नंबर 19, ताण कमी करण्यासाठी रोज सकाळी 10 मिनिटे खोल श्वास घेण्याचा सराव करा, म्हणजे तुम्हाला फ्रेश वाटेल. टीप नंबर 20, पचनसाठी म्हणजेच आपल्याला पचन होण्यासाठी रोज कोमट पाण्यात थोडंसं आल्याचा रस आणि मध एकत्र करून घ्यायचे, ते आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी ठरतं. घर स्वच्छता याच्यासाठी 10 टिप्स मी आता तुम्हाला सांगणार आहे. टिप्स नंबर 21, आरसा स्वच्छ करायला पाणी आणि व्हिनेगर मिक्स करून वापरलं तर डाग पटकन निघतात. टीप नंबर 22, पंख्याची धूळ काढण्यासाठी जुना जो पाय मोजा असतो तो हातात घालून पंखा पुसा, पंखा अगदी स्वच्छ होतो. टीप नंबर 23, कपडे धुताना व्हिनेगर टाकल्यास डाग पटकन निघतात आणि कपडे अगदी मऊसूत होतात. टीप नंबर 24, नळावरचा पांढरा डाग काढण्यासाठी लिंबाचा रस चोळा आणि नळ स्वच्छ धुवून टाका, नळ एकदम चकाचक होऊन जातो. टीप नंबर 25, पिशवीला वास येत असेल तर त्यात थोडंसं बेकिंग सोडा टाका. टीप नंबर 26, बुटांना दुर्गंधी येऊ नये म्हणून रात्री त्यात थोडी चहा पावडर पेरा, म्हणजे तुमचे बूट एकदम छान वाटतील. टीप नंबर 27, मोबाईल स्क्रीन किंवा चष्मा स्वच्छ करण्यासाठी मायक्रोफायबर कापड वापरा. टीप नंबर 28, घरात मुंग्या आल्यास त्यांच्या वाटेवर हळद थोडीशी टाकून द्या, म्हणजे मुंग्या तिथून निघून जातील. टीप नंबर 29, वीज बचत करण्यासाठी दिवसा नैसर्गिक प्रकाशाचा वापर करा. टीप नंबर 30, फ्रीजला नेहमी 2-3 तासांनी 5 मिनिटं बंद ठेवल्यास वीज कमी लागते. मंडळी, या होत्या आपल्या 30 झकास अशा घरगुती टिप्स. तुम्हाला यापैकी कोणती टीप सर्वात जास्त आवडली ते कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मित्रांना शेअर करा आणि subscribe button, bell icon button press करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच झकास व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आणि हो, तुम्हाला यापुढे कोणत्या विषयावर टिप्स ऐकायला आवडतील ते मला कमेंट्स करून नक्की सांगा.